श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, घरातील लोक त्रास देतात, आपलं कोणीच ऐकत नाही, आपल्याबद्दल वाईट साईड विचार करतात किंवा आपलं उणं बोलतात किंवा कोणतंही काम असो काहीही असो आपल्याला सामावून घेतलं जात नाही, आपल्याला इज्जत मान सन्मान दिला जात नाही. घरातील लोक प्रत्येक क्षणी आपल्याला अपमानित करतात आणि कंटिन्यू असं जर आपल्या बाबतीत घडत असेल तर आपण असाही विचार करतो, अरे बाबा माझ्या बाबतीत का घडतं, मी तर सर्वांचा खूप छान विचार करते किंवा करतो, पण माझ्याच बाबतीत असं का घडतं. अगदी मिस्टर बोलायचे बंद होतात, मुलं आपल्याबरोबर बोलत नाही, सासू आपल्याबरोबर किंवा सून आपल्याबरोबर बोलत नाही, मिस्टर आपल्याबरोबर बोलत नाही, शेजारी पाजारी रिलेटिव्ह कोणीच आपल्याबरोबर बोलत नाही. त्यामुळे घरात निगेटिव्हिटीचं वातावरण तयार होतं. अगदी आपण रात्रंदिवस एकच विचार करतो, बाबा रे असं का झालं, कालपर्यंत माझं खूप चांगलं चालू होतं आणि आज अचानक असं काय झालं की सर्वच माझ्यापासून दूर चाललेले आहेत, सर्वच माझ्यापासून लांब चाललेले आहेत. मला थोडीही काडीचीही इज्जत मला कोणी देत नाही किंवा कोणीही मला मानसन्मानसुद्धा देत नाही. उलट मी जर बोलायला गेलं तर माझ्यापासून लांब जातात, माझ्यापासून लोकं तुटत चाललेले आहेत. असं बहुतेक वेळा जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. यामुळे तुम्हाला घरातच नव्हे तर समाजातसुद्धा इज्जत मान सन्मान भेटेल. खूप छान, खूप प्रभावी असे उपाय सांगणार आहे. यातील एक जरी उपाय तुम्ही केलात तर तुम्हाला खूप छान अनुभूती येताना दिसेल. घरातील प्रत्येक व्यक्ती तुमची इज्जत करताना तुम्हाला दिसेल, तुम्हाला मान सन्मान देताना दिसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचं मत विचारात घेताना दिसेल. तर अधिक वेळ न घेता उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी एक सांगायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. जो उपाय सांगत आहे हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. शनिवारच्या दिवशी सूर्यास्तानंतर, सूर्य मावळल्याच्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी साहित्य तुम्हाला एक तेजपत्ता लागणार आहे. आता तेजपत्त्याला काही ठिकाणी तमालपत्र असंही म्हटलं जातं, काही ठिकाणी तेजपत्ता असंही म्हटलं जातं. तर जो एक तेजपत्ता आहे तो लागणार आहे. तेजपत्ता घेताना तुटलेला, फुटलेला, बिळं पडलेला किंवा त्याचा शेंडा तुटलाय, त्याला देठ नाही असा घेऊ नका. तर व्यवस्थित असा तेजपत्ता एक घ्यायचा आहे. एक तेजपत्ता घरात नसेल तर किराणा साहित्याच्या दुकानात सहज तेजपत्ता किंवा तमालपत्र भेटून जाईल. 5-10 रुपयाचे भरपूर देतात ती लोकं, खूप येतो तेजपत्ता. तर एक तेजपत्ता लागणार आहे आणि त्यानंतर लागणार आहे कोळसा. आता कोळसा म्हणजे काय, जी जळण आपण चुलीला घालतो, लाकडाचे ज्वलन असतं, लाकूड जळाल्याच्या नंतर पुढचा जो भाग राहतो काळा, तो कोळसा तुम्हाला एक येथे लागणार आहे. काय करायचं आहे, तेजपत्ता बाजारातनं घरी घेऊन आल्याच्या नंतर देवघराच्या समोर बसायचं, एक प्लेट घ्यायची, एका तांब्यात ग्लासात पाणी घ्यायचं आणि देवघराच्या समोर बसल्याच्या नंतर ना प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. हा जो तेजपत्ता आहे हा तेजपत्ता तुम्हाला त्या तामणात किंवा प्लेटमध्ये स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्याच्या नंतरनं थोडं गंगाजल असेल तर थोडं गंगाजल टाका, गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी टाका आणि व्यवस्थित असं स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतरनं थोडंसं सुकू द्या. थोडंसं सुकल्याच्या नंतरनं कोळशाच्या साह्याने तुम्हाला जो शत्रू त्रास देतो किंवा ज्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास आहे, जो व्यक्ती तुम्हाला कंटिन्यू हिणावतो किंवा जो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलायचं टाळतो, जो व्यक्ती तुम्हाला वाटतं की तुमच्या जवळ यावं, त्या व्यक्तीने नेहमी तुमच्या सहवासात राहावं, अशा व्यक्तीचं नाव तुम्हाला कोळशाने त्यावरती लिहिता येईल. आता समजा दाजी माझ्यासोबत बोलत नाही तर मी दाजींचं नाव लिहिणार सचिन. असं तुम्ही कुणाचंही नाव, ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे, जी व्यक्ती तुम्हाला हवीशी आहे, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्यावरती लिहायचं आहे. हे नाव लिहिल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, काय करायचं आहे, हे नाव लिहिल्याच्या नंतर ना तुम्हाला तुमच्या घरातील जे चारही कोपरे आहे, ह्या चारही कोपऱ्यापैकी एका कोपऱ्यात दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून एका कोपऱ्यात तुम्हाला बसायचं आहे. एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ते तेजपत्ता हातावरती घ्यायचा, मंत्र सांगते, रीम श्रीम क्लीम वशम वशम स्वाहा, रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा. आता तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव जर माहिती असेल, आता मी नाव माहिती नाही म्हणून समजा हा मंत्र सांगितला, नाव जर माहिती असेल तर रीम श्रीम सचिन क्लीम वशम वशम स्वाहा, रीम श्रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. पहिल्या मंत्रामध्ये थोडीशी गफलत झाली, पुन्हा सांगते, रीम श्रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा, रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. या मंत्राचं तुम्हाला 7 वेळा पठण करायचं आहे. पठण झाल्याच्या नंतर तुम्हाला तेजपत्ता हातावरती घ्यायचा आणि अशी फुंकर मारून त्या तेजपत्त्याला फुंकायचा आहे, जेणेकरून तुमच्या हातावरून तो तेजपत्ता खाली पडेल. खाली पडल्यानंतर पुन्हा उचलायचा, पुन्हा हातावरती ठेवायचा, मंत्र म्हणायचा आणि पुन्हा अशी जोरात हातावरती फुंकर मारायची, तेजपत्ता पुन्हा खाली पडेल. पुन्हा हातावरती घ्यायचा, पुन्हा मंत्र म्हणायचा, पुन्हा फुंकर मारायची, पुन्हा तेजपत्ता खाली पडेल. अशा पद्धतीने 7 वेळा मंत्र म्हणायचा, फुंकर मारायची, जेणेकरून तेजपत्ता खाली पडेल. 7 वेळा मंत्र म्हणायचा, 7 वेळा फुंकर मारायची, अशा पद्धतीने हे करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एखादी मातीची पंती घ्या किंवा धूप जाळायचं जे भांडं असेल ते घ्या. भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर जो भेटेल तो घ्या. तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर प्रज्वलित केल्याच्या नंतर ना हे जे काळ्या कोळशाने लिहिलेला जो तेजपत्ता आहे, हा तेजपत्ता तुम्हाला त्या अग्नीवरती किंवा जो कापूर जाळला त्या कापरावरती तुम्हाला हा तेजपत्ता जाळायचा आहे. हा तेजपत्ता जाळल्याच्या नंतर ना तुम्हाला जी कापराची अग्नी तयार झालेली आहे त्या अग्नीमध्ये तुम्हाला जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे किंवा जो व्यक्ती तुम्हाला इज्जत देत नाही, मान सन्मान देत नाही किंवा उन्हं धुणं बोलतो, त्या व्यक्तीची प्रतिमा तुम्हाला त्या अग्नीमध्ये इमॅजिन करायची आहे की तो त्रास आहे त्याच्यापासून, जी समस्या आहे, जी पीडा आहे ती पूर्णपणे दूर होत आहे आणि तो व्यक्ती तुमच्या जवळ येत आहे असं तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. आता किती शनिवार करायचा तर हा उपाय तुम्ही 5 शनिवार, 7 शनिवार, 9 शनिवार, 11 शनिवार, कितीही शनिवार केला तरीही चालेल, पण तुम्हाला अगदी 48 तासामध्ये खूप छान अनुभव येताना तुम्हाला दिसेल. दुसरा उपाय जो आहे त्यासाठी लागणार आहे लिंबू. लिंबू जास्त कच्चं नसावं किंवा जास्त पिकलेलंही नसावं, अर्ध पिवळं अर्ध हिरवं असं एक फ्रेश लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे 7 लवंगा. लवंगा ह्या शाबित असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्याला पुढे पुढे बोंड असेल, पुढे फुल असेल असं शाबित लवंगा घ्यायच्या. एकदम जाड व्यवस्थित अशा लवंगा घ्या, एकदम कमकुवत अशा घेऊ नका. हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. एक आसन घ्या, आसनावरती बसा. त्यानंतर प्रथम हे लिंबू आहे, हे लिंबू स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्याच्या नंतर स्वच्छ पुसून घ्या आणि या 7ही लवंगा एक एक लवंग करत त्या शत्रूला इमॅजिन करायचं, जसं शत्रू समोर आहे किंवा त्रास देणारी व्यक्ती समोर आहे आणि ते समोर आहे असं इमॅजिन करून, किंवा त्याचं नाव माहिती असेल तर त्याचं नाव घेऊन ती जी लवंग घेतलेली आहे ती लवंगीचा जो दांडा आहे तो दांडा लिंबामध्ये खोचायचा, सहजपणे खोचला जातो. असं करत करत प्रत्येक वेळेस नाव घ्यायचं, इमॅजिन करायचं आणि ती लवंग त्या लिंबाला खोचायची. अशा 7ही लवंगा तुम्हाला या लिंबाला खोचायच्या. त्यानंतर लागणार आहे काळ्या रंगाचा कपडा किंवा काळ्या रंगाची पोटली. तर ती पोटली घ्या आणि हे जे लिंबू आहे हे तुम्हाला त्या पोटलीमध्ये, त्या कपड्यामध्ये काय करायचं आहे, बांधायचं आहे. हे बांधायच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला तुमच्यावरून 7 वेळा क्लॉकवाईज, 7 वेळा फिरवायचं, 7 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायचं. हे फिरवून झाल्याच्या नंतर रात्री झोपताना हे उशाशी घेऊन झोपायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी रविवारी सकाळी लवकर उठायचं, सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी उठायचं. उठल्याच्या नंतर आंघोळ करण्यापूर्वीच हे लिंबू घ्यायचं, मोकळ्या जागेमध्ये जायचं, घराच्या बाहेर जायचं, मोकळी जागा जिथं आहे तिथे जायचं आणि हे लिंबू दक्षिण दिशेला जोरात फेकून द्यायचं. फेकून दिल्याच्या नंतर ना घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना बाहेर जातानाच पाण्याचं जग किंवा बकेट भरून ठेवा, स्वच्छ पाय वगैरे धुवायचे, डायरेक्ट घरामध्ये बाथरूममध्ये जायचं, डायरेक्ट आंघोळ करायची, चूळ वगैरे भरायची आणि त्यानंतर तुम्ही इतरांबरोबर बोलू शकता. लिंबू फेकून येताना मागे वळूनही पाहायचं नाही, कोणाबरोबर बोलायचंही नाही. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे हा उपाय. तुम्ही अगदी महिन्यातून एकदा जरी केला तरीही चालेल.
या दोन्ही उपायामधील तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही सहज करू शकता. तुम्हाला जो उपाय आवडेल, जो सहज करणं शक्य आहे तो उपाय करा. खूप अनुभवसिद्ध, खूप जणांना अनुभव आलेले असे हे उपाय आहेत. तुम्हाला जे जमतील ते उपाय तुम्ही निश्चित करू शकता. जेव्हा तुम्ही हे उपाय करणार आहात, तुमच्या जीवनातील दूर गेलेले लोक तुमच्या जवळ येताना तुम्हाला दिसतील. त्याचप्रमाणे जी लोकं तुम्हाला इज्जत मान सन्मान देत नव्हती ती लोकं तुम्हाला इज्जत मान सन्मान देताना दिसतील. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सामावून घेतलं जाईल. प्रत्येकजण तुम्हाला इज्जत देईल. मुलं तुमचं ऐकतील. प्रत्येकजण तुम्हाला इज्जत देईल. जो कोणी शत्रू बनत होता तो शत्रू कधी मित्रत्वामध्ये परिवर्तित होईल हे तुम्हालाही कळणार नाही. अशा पद्धतीने या उपायाचा खूप छान, खूप प्रभावी अनुभव तुम्हाला येताना दिसेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला खरंच मलाही खूप छान वाटतं. तर थोडासा आवाज लो येईल, माफ करा, कारण तब्येत थोडीशी वीक आहे म्हणून थोडंसं समजून घेता येईल. तर कमेंट्समध्ये प्लीज श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.